जालन्यात 8 लाख 91 हजार रुपये किमतीचा 29 किलो गांजा जप्त. जालन्याच्या गोंदी पोलिसांची कारवाई. अंबड तालुक्यातील महाकाळा इथं करण्यात आली कारवाई. गोंदी पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जालन्यात 8,91,850 रुपये किमतीचा 29 किलो 650 ग्रॅम गांजा पोलिसांनी जप्त केलाय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील महाकाळा इथं गोंदी पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. महाकाळा इथं वास्तव्यास असलेले जिलानी कुटुंब स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गांजा विक्री करत असल्याची माहिती गोंदी पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून गोंदी पोलीस पथकानं महाकाळा इथं कारवाई करून 8,91,850 रुपये किमतीचा 29 किलो 650 ग्रॅम गांजा जप्त केलाय. या प्रकरणी जिलानी शेख, मुजम्मिल शेख, मुस्तकीम शेख व नुसरत जहा अफसर शेख अशा 4 जणांविरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास गोंदी पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम शेख, पोलीस उपनिरीक्षक किरण हावले, पोलीस उपनिरीक्षक Pratibha Pathade, police head constable Ramdas Kendre, police Naik Babasaheb Damale, police head constable Ashok Nagargoje, police head constable Ganesh Munde, police constable Deepak Bhojane Siddiqui, Suresh Rathod, Ankush Pathade, Ankush Pote, Navnath Raut, Shahadev Kanse, महिला पोलीस कॉन्स्टेबल राठोड, मीरा मुसळे यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर करत आहेत.